भंडारा जिल्ह्यात महायुतीत मिठाचा खडा, आमदार अहंकारी असल्याचा केला दावा. तर बावनकुळे साहेब स्वतः वाळू माफियापासून दूर राहण्याचा सल्ला मला दिला होता. मग आता भाजपमध्ये वाळू माफियाला भाजपमध्ये प्रवेश दिल्याने वॉशिंग मशीनमध्ये स्वच्छ झाला, आमदार नरेंद्र भोंडेकर यांचा बावनकुळे यांना प्रश्न. भंडारा जिल्ह्यातील शिवसेना शिंदे पक्षाचे लोकसभा युवा प्रमुख जॅकी रावलानी यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे आणि शिवसेनेचे स्थानिक आमदार नरेंद्र भोंडेकर हे अहंकारी असून त्यांच्या अहंकाराला त्रस्त होऊन मी भाजपामध्ये प्रवेश पक्षप्रवेश केलेला आहे असं त्यांनी म्हटलं आहे. तर जॅकी रावलानी हे प्रत्येक निवडणुकीच्या वेळी मी पक्ष सोडतो असं सांगत होते. आम्हाला वाटलं यावेळेला देखील ते असंच करत आहेत, पण ते भाजपामध्ये गेले असल्याने त्यांना शुभेच्छा आहेत. पण सहा महिन्यापूर्वी महसूल मंत्री राज चंद्रशेखर बावनकुळे यांनी जॅकी रावलानी हा वाळू माफिया आहे असा फालतू लोकांना माझ्याकडे आणायचं नाही आणि ते स्वतः दूर राहायचा सल्ला मला दिला होता. पण आता बावनकुळे साहेबांनी स्वतःच्या पक्षात जॅकी रावलानी यांना प्रवेश दिल्याने भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये ते स्वच्छ झाले आहेत का असा सवाल केला आहे. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील महायुतीत मिठाचा खडा पडण्याची शक्यता आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आता भंडारा जिल्ह्याचं वातावरण तापलेलं आहे.
अं, मी आता जवळजवळ सतरा वर्षापासून शिवसेनेत होतो आणि आमदार नरेंद्र भोंडेकर हे माझे चांगले मित्र होते, त्या- त्यांच्यामुळेच मी शिवसेनामध्ये होतो. पण आता काही महिन्यांपासून त्यांचा जो अं, म्हणजे कार्यकर्ता म्हणा किंवा आमच्यासोबत म्हणा जो वागण्याचा रवैया होता, म्हणजे एक अहंकारी प्रवृत्तीचा होता आणि त्यालाच त्रासून मी शेवटी काल भाजपमध्ये प्रवेश घेतला.
अशी चर्चा आहे की नगराध्यक्ष पदाकरिता अं, तिकीट मिळत नव्हती म्हणून शिवसेना सोडण्यात आलेली आहे, असं चर्चा आहे.
नाही ना, नगराध्यक्ष हा प्रत्येक कार्यकर्त्याचा अधिकार असतो तिकीट मागणीचा, तो मी केला. पण पार्टी सोडण्याचा विषय तिकीट नाही, पार्टी सोडण्याचा विषय अं, आमदार साहेबांचा अडियल स्वभाव आणि एक हुकुमशाही म्हणजे त्या पार्टीमध्ये त्यांनी केंद्रित केलेली आहे आणि त्या हुकुमशाहीला त्रासूनच मी पार्टी सोडलेली आहे.
भाजपमध्ये काही आश्वासन मिळाले आहे का?
मी काही मागितलं नाही भाजपला, फक्त इतकं म्हटलंय ज्या पक्षात लोकतंत्र आजही आहे, जिवंत आहे, त्या पक्षात आता मी काम करणार आणि तिकीट जर पक्षश्रेष्ठींनी म्हटलं आहे का सर्वेमध्ये ज्याचं नाव येणार त्यांना तिकीट ते देणार.
हो, मला काल आपल्या मीडियाच्या माध्यमानं कळलं आणि परवाच मला वाटते त्यांनी प्रवेश केला नाही, काल भंडाऱ्यात केला. ते माझे जवळचे मित्र होते. आता प्रत्येकांचा एक स्वतःचा एक स्वभाव असतो आणि प्रत्येकाचा निवडणूक आले की ह्या येणं जाणं चालत असतात, परंतु जॅकीचा हा पहिल्यांदा नाही आहे. प्रत्येक निवडणुकीच्या सहा महिने आधी हे पाचव्यांदा सहाव्यांदा आहे हा विषय. आणि मी स्वतःच त्यांना मी म्हणायचं का बा तुम्हाला कधी क नानासोबत राहायचा, कधी परिणीजीसोबत राहायचा, वेगवेगळ्या नेत्यासोबत त्यांचा कल दिसायचा, कधी राष्ट्रवादीसोबत जायचा. तर मी त्यांना सल्ला दिलं होतं की भाई हे असं करण्यापेक्षा एखाद्या नेत्याकडे कायमस्वरूपी चालले जा, जेणेकरून कन्फ्युजन निर्माण व्हायला नाही पाहिजे. मधल्या काही जसं आपल्या आता मीडियाच्या माध्यमानं दिसलं की मग दोन चार पाच महिन्यापासून काही थोडंसं माझ्याने त्यांचा पटत नव्हतं. याचं कारण होतं की मधल्या काळामध्ये बावनकुळे साहेबांची वसुली करण्यासाठी यांचा एक काहीतरी संभ्रम झाला होता किंवा व्हिडिओ काहीतरी आला होता आणि हे मग यांना काहीतरी पोलीस अटॅक करणार होते, ते हे माझ्याकडे आले, यांना मी बावनकुळे साहेबाकडे घेऊन गेलो होतो आणि बावनकुळे साहेबांनी मला स्पष्ट सांगितलं होतं की अशा फालतू जे आहेत रेती माफिया यांच्यापासून सावध राहा. तेव्हापासून मी यांच्यापासून सावध होतो. आता बावनकुळे साहेबांनीच मला हा सल्ला दिला की यांच्यापासून सावध राहा, कारण रेती माफिया हे त्यांचा आरोप होता, माझा नाही. आता त्यांना हा नेता तिकडे जाऊन जर चांगला वाटत असेल तर याच्यात त्यांना त्यांना अभिनंदनच करायला पाहिजे मी की बाबा ठीक आहे, आपण माझी बला मला जो मानसिक ताप व्हायचा तो गेला, आता तो जिथे आहे तिथे सुखरूप राहायला पाहिजे, चांगला राहायला पाहिजे. आणि मी बावनकुळे साहेबांना म्हणतो की साहेब तुम्ही दिलेला सल्ला मी तर स्वीकारलेला आहे, पण आता तुम्ही त्याला कसं सांभाळते ते तुम्ही बघावा.
Bureau report, S B N Marathi, Bhandara.